नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे, दिवाळी जवळ आली की मुलांची गडबड सुरू होते की किल्ले बनवण्यासाठी. किल्ले बनवायचे, त्याच्यावर चित्र आणून मांडायची. पण तुम्हाला हे माहिती आहे का की एखादं गाव किल्ल्यांचं गाव म्हणून सुद्धा ओळखलं जातं? तर असं एक गाव आहे की जे किल्ल्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. सातारा जिल्ह्यातील अंबवडे बुद्रुक हे गाव किल्ल्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. इतिहासाचे मूक साक्षीदार असलेले आपल्या गड किल्ल्यांच्या स्मृती जतन करण्यासाठी या गावाने दिवाळीच्या पार्श्वभूमीवर गड किल्ले दरवर्षी बनवतात. गेल्या चौदा वर्षापासून येथील तरुणांनी ही परंपरा काय केलेली आहे, जोपासली आहे. साताऱ्यात अनेक गड किल्ले आहेत आणि आजही ते इतिहासाची भक्कम साथ देत आहेत. आणि हेच अस्तित्व दाखवण्यासाठी, हेच अस्तित्व राखण्यासाठी, जतन करण्यासाठी अंबवडे बुद्रुक येथील ग्रामस्थ गेल्या चौदा वर्षापासून दिवाळीत गड किल्ल्यांच्या स्पर्धेचं आयोजन करतात. सातारा शहराच्या पश्चिमेला असलेल्या अंबवडे बुद्रुक या गावात दोन हजार बारापासून गड किल्ल्यांची स्पर्धा भरवली जाते. गावात दरवर्षी तीस ते चाळीस किल्ल्यांच्या प्रतिकृ भव्य प्रतिकृती उभ्या केल्या जातात. ह्या वर्षीसुद्धा जवळपास चाळीस गड किल्ले उभारण्यात आलेले आहेत. आता ही लोक दिवाळीच्या आधी एक महिना तयारीला लागतात आणि दिवाळीची भाऊबीज झाली की दुसऱ्या दिवशीपासून दहा दिवसापर्यंत ते लोकांना बघण्यासाठी असतात. खूप गर्दी असते, खूप गर्दी असते बघण्यासाठी. खूप लांबून लांबून लोक येतात आणि रात्रीच्या वेळेला येतात, म्हणजे छान लाइटिंगमध्ये किल्ले गड खूप सुंदर दिसतात. आता यावर्षी अजिंक्यतारा, राजगड, रायगड, तोरणा आणि सज्जनगड यांच्या प्रतिकृती आहेत ना, अगदी सगळ्यांचं लक्ष वेधून घेण्यासारख्या बनवलेल्या आहेत. आता हे किल्ले बनवण्यासाठी ना दगड, माती, शेण, राख अशा सामुग्रीचा वापर करतात. पर्यावरण संतुलित राहावं यासाठी त्या किल्ल्यांवर जे उभारण्यात आलेले सैन्य आहे ना, ते सुद्धा ती लोक कागदापासून तयार करतात. इतिहासाचं संवर्धन करण्याबरोबरच मुलांच्यामध्ये शिवरायांचे विचार रुजवण्यासाठी किल्ले बनवण्याची परंपरा अखंडपणे सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार तिथल्या तरुणांनी केलेला आहे.
त्याचबरोबर तिथल्या मुलांनी सुद्धा एवढा सहभाग घेतलेला आहे की आपल्या दरवाजातला किल्ला कोणता आहे, त्याचा इतिहास काय आहे, तो कशा प्रकारे बनवलेला आहे, ती छोटी मुलं सांगतात ना, एवढं सुंदर वाटतं ना, एवढं छान वाटत होतं ना, खूप त्यांचं कौतुक करावं त्या मुलांचं वाटत होतं. खरंच इतिहास जपायची अतिशय सुंदर संकल्पना आहे ही. सातारा जिल्ह्यातल्या गडप्रेमींना अंबवडे येथे प्रतापगड, रामशेज, तोरणा, जंजिरा, विजयदुर्ग, सज्जनगड, विशाळगड, गोरखगड, रायगड, राजगड यासारखे अनेक गड किल्ले पाहायला त्यांना तिथं मिळणार आहेत. म्हणजे जर तुमच्या जवळपास असेल तुम्ही सातारा जिल्ह्याच्या तर नक्की या दहा दिवसात जा, तिथली साकारलेल्या किल्ल्यांच्या भव्य दिव्य प्रतिकृती पहा, त्यांचं कौतुक करा. खरंच त्यांच्या कलेला सलाम आहे. त्यांची कला आपलं तुमचे सगळे गड किल्ले आपलं लक्ष वेधून घेतात. तुम्ही नक्की जवळपास असला तर नक्की जा आणि त्यांचे गड किल्ले पहा. अशा या किल्ल्यांच्या गावाला माझा मनापासून सलाम आहे. माझी जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.